श्री स्वामी समर्थ. नमस्कार, मी पराग चौधरी, राणा डोंबिवली. अखिल भारतीय श्री स्वामी समर्थ गुरुपीठाचे पीठाधीश परमपूज्य गुरुमाऊली यांच्या आशीर्वादाने आणि श्री स्वामी समर्थ महाराज यांच्या कृपेने या श्री क्षेत्र वज्रेश्वरी इथे परमपूज्य गुरुमाऊलींच्या पावन उपस्थितीमध्ये भव्य दिव्य असा श्री दुर्गा सप्तशती पठणाचा कार्यक्रम होण्यात घेण्यात येणार आहे.
नमस्कार, मी मिलिंद कांबळे. मी आहे आज आमच्या प्रसिद्ध तीर्थक्षेत्रामध्ये वज्रेश्वरीमध्ये आहे, आमच्याच गावामध्ये. अठरा मार्च दोन हजार पंचवीस रोजी आपल्याकडे समस्त मानवजातीचे कल्याण व विश्व शांतीसाठी श्री क्षेत्र वज्रेश्वरी येथे ऐतिहासिक महासत्संग सोहळ्याचे आयोजन केलेलं आहे. अखिल भारतीय श्री स्वामी समर्थ सेवा मार्गाच्या वतीने श्री व वज्रेश्वरी येथे परमपूज्य गुरुमाऊली अण्णासाहेब मोरे यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये ऐतिहासिक महासत्संग सोहळ्याचे आयोजन आपल्या वज्रेश्वरीच्या परिसरात केलेलं आहे. वज्रेश्वरी अकलोई यांच्यामध्ये हे आयोजन केलेलं आहे आणि साधारणतः पन्नास ते साठ हजार लोकां इथे येणार आहेत. मी याच्याकरता ही बातमी देतो, सगळ्यांनी माऊलींचं दर्शन घ्यावं, सगळ्यांना माऊलींच्या दर्शनाचा लाभ व्हावा आणि आपल्या परिसरामध्ये जेवढी लोक आहेत त्यांनी या सत्संगाला उपस्थित राहून त्या माऊलींचं दर्शन घ्यावं, ह्याकरता मी ही बातमी बनवत आहे. माझ्यासोबत आहेत माऊलींचे भक्त.
श्री स्वामी समर्थ. अखिल भारतीय श्री स्वामी समर्थ गुरुपीठ त्र्यंबकेश्वर आणि राष्ट्रीय सत्संग मेळावा आयोजन समिती मुंबई यांच्या माध्यमातून हा राष्ट्रीय महासत्संग मेळावा वज्रेश्वरी या ठिकाणी नियोजित केलेला आहे. या जगामध्ये शांतता प्रस्थापित व्हावी आणि खऱ्या अर्थाने या भारत देशाचं कल्याण होऊन हे राष्ट्र प्रगतीपथावर जावं यासाठी दिंडोरी प्रणित सेवा मार्गाचे प्रमुख परमपूज्य गुरुमाऊली अण्णासाहेब मोरे यांच्या मार्गदर्शनातून या मेळाव्याचं नियोजन केलेलं आहे. खरं तर अध्यात्म आणि विज्ञान याची सांगड घालून या राष्ट्राला आपण प्रगतशील कसं करू शकतो यावरती या सेवा मार्गातील अठरा विभागातून काम केलं जातं. परमपूज्य गुरुमाऊली वारंवार सांगतात, हा सेवा मार्ग वीस टक्के अध्यात्म आणि ऐंशी टक्के समाजकार्याने त्या ठिकाणी प्रेरित आहे आणि हीच धुरा आज या वज्रेश्वरीत वज्रेश्वरी देवीच्या माध्यमातून त्यांच्या आशीर्वादाने संपूर्ण राष्ट्रामध्ये पोहोचवण्याचं कार्य दिनांक अठरा मार्च दोन हजार पंचवीस वार मंगळवार रोजी या ठिकाणी परमपूज्य गुरुमाऊलींच्या उपस्थितीत होणार आहे. सकाळी सहा ते आठ या वेळेमध्ये श्री दुर्गा सप्तशती या ग्रंथाचं पठण करून या ठिकाणी आलेल्या सर्व भाविक सेवेकरांना सकाळी साडेदहा वाजता परमपूज्य गुरुमाऊली या ठिकाणी संबोधन करणार आहेत. त्यांच्या हितगुजाच्या माध्यमातून या सेवा मार्गाचं सुरू असलेलं कार्य जे आज देशात परदेशात या ठिकाणी सुरू आहे त्याची विस्तृत माहिती आपल्याला या मार्गदर्शनाच्या माध्यमातून ऐकायला आणि अनुभवायला मिळणार आहे. त्याचप्रमाणे या ठिकाणी निर्माण केलेले जे काही स्टॉल्स आहेत या स्टॉलच्या माध्यमातून समाजोपयोगी असणारे जे काही विषय आहेत त्यामध्ये गर्भसंस्कार, शिशुसंस्कार, बालसंस्कार, युवा प्रबोधन, कायदेविषयक सल्लागार विभाग, विवाह संस्कार विभाग, कृषीशास्त्र या व यासारख्या अनेक विविध अठरा विभागांचं विनामूल्य मार्गदर्शन आपल्याला या ठिकाणी प्रात्यक्षिक स्वरूपातही बघायला मिळणार आहे. परिसरातील संपूर्ण भाविकांना नम्रतेची विनंती आहे की आपण सर्वांनी या मेळाव्याला उपस्थित राहून आपण या मेळाव्याचा अनुभव आणि आपल्या स्वतःच्या उद्धारासह राष्ट्रकल्याणासाठी आपला वेळ आपण या कार्यक्रमासाठी निश्चित द्यावा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.
लक्षात घ्या, ही तीर्थभूमी आहे. परमपूज्य नित्यानंद बाबांचं पदस्पर्शाने पावन झालेली भूमी आहे. आई वज्रेश्वरी देवीचं मंदिर आहे. इथे पवित्र कुंड आहेत आणि ह्या भूमीमध्ये स्वामींचं आगमन होत आहे. मी याच्याकरता हे सांगतोय आपल्याला, आपल्याकडे जे हारवाले आहेत, जे दुकानदार आहेत, एवढ्या मोठ्या प्रमाणात एवढी मोठी माणसं येणार आहेत, ते यांनी देखील तत्पर राहावं त्याविषयी आणि ह्या आलेल्या भक्तांचं स्वागत करण्यासाठी आपल्याला राहायचं आहे. यांची व्यवस्था व्यवस्थित झाली पाहिजे म्हणून मी आपल्याला जागृत करत आहे. लक्षात ठेवा, अठरा मार्च दोन हजार पंचवीस रोजी अठरा मार्च दोन हजार पंचवीस रोजी इथे माऊलींचं आगमन होणार आहे. तरी सगळ्यांनी माऊलींचं दर्शन घेण्यासाठी इथे यावं हीच माझी नम्र विनंती. धन्यवाद. तुर्तास थांबतो. व्हिडिओ जर्नलिस्ट सनी धुमाळसह Milind Kamble, Maharashtra twenty four news, Vajreshwari.